राम राम शेतकरी मित्रांनो, आज मी माझ्या मुक्त संचार गोठ्याविषयी ना तुम्हाला माहिती देणार आहे. गोठ्याची रचना कशा प्रकारे केली आणि आता सध्या माझ्याकडे किती गाय आणि दिवसाला किती लिटर दुधाचं संकलन होतं याविषयी संपूर्ण माहिती ना आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, लोणी, शेळी बाजार आणि शेतीपूरक व्यवसायाविषयी यशोगाथा आपण आपल्या या चॅनलवर घेऊन येत असतो. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणार प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. चला ते व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आहे ना आपण चाऱ्याविषयी माहिती पाहूया. इथं सध्या मका आहे आणि इथं मुरघास साठवून ठेवलेला आहे. अशा इथं सोयाबीनचं भुसाचं पण व्यवस्था केलेली आहे. हे भूस साठवून ठेवले सध्या, मग आता उन्हाळ्यात घालण्यासाठी ठेवलेलं आहे. आता हे सध्या संपूर्ण विकतची मका चालू आहे आणि त्या तिकडे ना गिन्नीची लागवड केलेली आहे. ही गिन्नी सध्या ते थोडं असल्यामुळे आता सध्या विकतच मका चालू आहे. इथं असं मुरघासाची व्यवस्था केलेली आहे आणि हे एक काम चालू आहे. इथं आहे ना शेतकरी मित्रांनो, एक नवीन शेड केलेलं आहे आपण, हे शेळी पालनासाठी केलेलं आहे. तर याच्याविषयी संपूर्ण व्हिडिओ आहे ना पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. चला तर आपण शेड पाहूया कशा प्रकारे केलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही अशा प्रकारे आपलं आहे ना संपूर्ण गायांसाठी असे गव्हाणी केलेलं आहे. हे जवळपास 75 फूट बाय 75चा संपूर्ण असा मुक्त गोठा केलेला आहे. इथं सध्या त्यांना कुट्टी टाकली, अशा प्रकारे गाय ते खात आहे. इकडे काही कालवडी वगैरे, इकडं असा मुक्त संचार पद्धतीचा आपण पूर्ण पेज दिलेला आहे. कडानी ग्रीन नेट वगैरे मारलेले, वर असे काटेरी तारीचा पण उपयोग केलेला आहे. असं संपूर्ण याच्यात मुक्त संचार आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मित्रांनो, आपण हे जे अँगल असतात ना, असे जाळी वगैरे नाही मारली, इथं असे अँगल काढ घाली सुविधा केली, इथून आपण ते काढू शकतो, म्हणजे गाय आत घेऊ शकतो. आणि खाली असे मेटी वगैरे टाकली. सध्या लहान मोठ्या जवळपास 29 एक गाय आहे. आणि इकडे पण शेड आहे. इकडं काही प्रमाणात असं सिमेंटचं पण शेड केलेलं आहे आपण. कडानी संपूर्ण जाळी केलेली आहे, वर असं काटेरी तारचा उपयोग केलेला आहे. इकडे पण कारवडींसाठी काही कप्पा केलेले आहे. इथं दोन अशा गव्हाणी केलेले आहे. आणि पाहण्यासाठी आहे ना शेतकरी मित्रांनो, इथं असं दोन गव्हाणीची सुविधा केलेली आहे. इथं एक आणि याच्या पलीकडे हे इकडे एक गव्हाण केलेली आहे.
तर आता सध्या आहे ना पानकाळा संपल्यामुळं शेण हे संपूर्ण मध्येच राहतं, तर त्याचं एकदम असं भुकटं होतंय एकदम, पाहू शकता तुम्ही. काही इथं थोडं हे सावलीला थोडं हे राहतं फक्त, पण एकदम असं व्यवस्थित सगळं शेण मध्येच टाकलं जातं. आणि ज्यावेळी असं पानकाळा वगैरे राहतो ना त्यावेळी आपलं संपूर्ण शेण आहे ना आपण इकडे एक गेट केलेलं आहे, तर इकडे आपण ते बाहेर उखंड आहे त्याच्यात टाकीत राहतो, म्हणजे मध्ये जास्त प्रमाणात चिडचिड वगैरे होत नाही. हे इकडं आपण असं शेणासाठी उखंडा केलेला आहे, होऊ शकतो संपूर्ण उखंड आहे. तर असा गोठा बांधलेला आहे मित्रांनो, मोठं गेट केलेलं आहे आपलं शेण वगैरे बाहेर नेण्यासाठी. कडाने असे झाडे वगैरे लावले. तर हे असं संपूर्ण असं आहे ना गोठा उभारलेला आहे. आणि इथे राहण्यासाठी एक खोली पण उभारलेली आहे. सध्या आता गाया चारा खाण्यास टाइम झालेला आहे, तर मग गाया चारा पण खात आहे. असं आता आपण आहे ना अशी कडानी पडदी पण उभारलेली आहे, ती पण दाखवतो तुम्हाला. काय झालं माहिती आहे का मित्रांनो, आपण कडाने असे भिंती वगैरे केलत्या पण ते गायीने काही ठेवले नाही. मग आपण त्यासाठी नंतर वर 2 फुटाची अशी पडदी पण घेतली. मग आता ती एकदम अशी जाळी मजबूत वगैरे झाली, पडदी घेतली आणि इथं संपूर्ण असं लोखंडाचे अँगल वापरून आपण असं संपूर्ण शेड उभारलेलं आहे. वर काटेरी तारीचा पण उपयोग केलेला आहे, म्हणजे वाघ बिबट्या वगैरे काही येऊ नाही शकत. असं सिमेंटचं पण केलेलं आहे. आणि उन्हाळ्यासाठी ना आपण असे फॉगर पण बसवले, असे फॉगर बसवले गायांसाठी, म्हणजे ते जे टेम्परेचर राहतं ना ते मेंटेन राहील. इकडे पण एक कारवडींचा कप्पा केलेला आहे आपण. सध्या इकडे काही कारवडी आणि एक गावरान गाई आहे. शेण असं एकदम म्हणजे शेण भरण्याचं काही ताण नसतो, मुक्त संचार गोठा केल्यावर. आता शेतकरी मित्रांनो आपण संपूर्ण धारा आहे ना मिल्किंग मशीनच्या साहाय्याने काढल्या जाते. हे पण दाखवतो तुम्हाला की मिल्किंग मशीन सध्या डबल बकेटचं मिल्किंग मशीन आहे. अशा प्रकारे त्याचे ना पॉइंट काढलेले मिल्किंग मशीनचे, 5 एक पॉइंट काढले. शेतकरी मित्रांनो हे मिल्किंग मशीन आहे, वर पीटर पण आहे आणि स्टेबलायझर आहे, जे की जी लाईट कमी प्रमाणात येते ती स्टेबलायझरद्वारे ना थोडी जास्त प्रमाणात येईल जाते. इथे आपलं डबल बकेट मशीन अटकेले.
अशा प्रकारे पाहू शकता. सध्या आहे ना मित्रांनो, आता गायांना असं टोकरीमध्ये खाद्य वगैरे ठेवलेलं आहे. इकडे काही कारवडी पण आहे, असं इथं आपण खाद्याचा उपयोग करतोय. कडाने असं ताडपत्री वगैरे जुगाड वापरून असं केलेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे पाण्याची पण टाकी केली आपण, ती पण दाखवूया. तर मित्रांनो, आपण इथं आहे ना अशी पाण्याची टाकी पण केलेली आहे, म्हणजे याच्याद्वारे ते गव्हाणीत वगैरे पाणी जातं. असं इथून आहे ना पाईपलाईनद्वारे पाणी तिकडे गव्हाणीत केलेले आहे. कॉक सिस्टीम संपूर्ण अशी टाकी, याचं सगळं बोरवेलचं पाणी भरलं. आणि शेतकरी मित्रांनो, आपण आहे ना खालून असं कडाने जे बीम राहते का ती पण केलेली आहे, जी अँगल उभे केले आणि त्यानंतर अशी बीम केलेली आहे आणि काही तिकडं पडदे पण मारलेली आहे. तर अशा प्रकारचं आमचं गोठ्याचं नियोजन आहे शेतकरी मित्रांनो. आणि आता एक गायांना बांधण्यासाठी ना एक कडीची सिस्टीम आहे, ती पण तुम्हाला दाखवतो. चला तर पाहूया. तर शेतकरी मित्रांनो ना, आपण ही अशा प्रकारची गायांना बांधण्यासाठी ना कडीची व्यवस्था केलेली आहे. असं आपण कडी दाबली का याच्यात निघून येते आणि असं ते लावून द्यायला जातं. म्हणजे जास्त काही अडचण काम नाही, इतक्याच गाया बांधून होतात. आणि अशा प्रकारचे गायांना कप्पे म्हणजे ब्रॅकेट पण केलेले आहे, म्हणजे व्यवस्थित गाय खातात वगैरे. शेतकरी मित्रांनो, सध्या आहे ना आपल्याकडे 29 एक लहान मोठ्या गाय आहे. तर सध्या 150 ते 160 एक लिटर दूध संकलन होत आहे आणि हे संपूर्ण दूध आपलं रतिबाला जाते. आणि सध्या आहे ना संपूर्ण दूध रतिबाला जातं, या व्यतिरिक्त काही विकत घेऊन पण दूध रतिबाला घातलेलं आहे. जवळपास 190 लिटर दूध आपलं रतिबाला जातं आणि बाकीचं दूध आपण विकत घेऊन घालतो. आणि सध्या आता आहे ना दोन गाया जनल्या आहेत, त्यामुळं मग 160 वरून आपलं नक्कीच वाढलं जाईल थोडं, आणि दोन गाया सोडायला पण आलेलं आहे. तर असं ते सर्कल चालू राहतं. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ना एक कमेंट करून कळवा आणि व्हिडिओमध्ये काही राहिलं असेल ना ते कमेंट करून कळवा, तर म्हणजे आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवू. तर भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.